जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam, Wardha, महाराष्ट्र. मित्रांनो, मी आज वर्धा जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकांना, म्हणजे अनुसूचित जमातीतल्या 45 गटातटांना विनंती करणार आहे की मित्रांनो, दिनांक 4 नोव्हेंबर 2025 मंगळवार वर्धा येथील जुनं RTO office मैदान ते बॅचलर रोड अशा रीतीनं आदिवासी समाजाचा महाआक्रोश मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचे आहे. मित्रांनो, अनुसूचित जमातीतल्या 45 गटाच्या सकल आदिवासी समाजाच्या संयुक्त आदिवासी कृती समितीच्या वतीनं हा मोर्चा आयोजित आहे. सगळ्या गटातटांना विनंती आहे की मित्रांनो, या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन आपला विरोध दर्शवायचा आहे. आपल्या आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो की या देशातील महाराष्ट्र असं राज्य आहे की ज्या राज्याने हैदराबाद गॅजेटनुसार अनेक जाती जमातींना एकमेकाच्या विरोधात उभं ठाकवल्या गेलेल्या आहे. मित्रांनो, याच हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन सकल धनगर समाज, सकल बंजारा समाज, वंजारी समाज आदिवासी समाजामध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, फार मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं हा समाज रस्त्यावर उतरून आदिवासी समाजामध्ये येण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, अशा परिस्थितीत आपण जे मूळ आदिवासी आहोत पण गरीब आहोत, अज्ञानी आहोत, अशिक्षित आहोत, दऱ्याखोऱ्यात आहोत, जंगलामध्ये आपलं वास्तव्य आहे, गावपाड्यावर वस्तीवर वास्तव्य आहे, जिथं पेपर पोचत नाही, जिथं सोशल मीडिया पोचत नाही, अशा भागात आपण वास्तव्य करतो. आपल्याला माहिती नाही की महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या परिस्थितीत राजकीय वातावरण सध्या सुरू आहे. अशा वेळीस आपण जे समाजातले तरुण, तडफदार, अभ्यासू, हितचिंतक, लेखक, जो समाज या जिल्ह्यामध्ये वास्तव्य करतो त्या समाजातील सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, आपल्या गावपाड्यामध्ये जाऊन आपल्या आदिवासी लोकांना समजावून सांगून दिनांक 4 नोव्हेंबरच्या मोर्चाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करा. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावात, वस्तीत, पाड्यावर, गावठाण्यावर, जंगलात जाऊन जिथे जिथे आमच्या मूळ आदिवासी समाजाची लोकसंख्या आहे त्या सगळ्यांच्या सोबत मिटिंगा घ्या आणि त्यांना या मोर्चामध्ये सामील होण्याचं आवाहन करा. तरुण तडफदार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना सांगतो की जिल्ह्यामध्ये एक फार मोठं असं नेतृत्व आपल्यामधून होऊन गेलं, त्यांचं नाव आहे पेनवासी विठ्ठलरावजी मेश्राम. यांनी 1976मध्ये दिल्लीला आमरण असं उपोषण केलं आणि घटना दुरुस्ती करून या जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील क्षेत्रीय बंधन हटवण्याचे काम केलं. त्यांच्या अथक प्रयत्नाला त्यांच्यासोबत आदिवासीचं बुलंद आवाज, ज्यांची देशात आणि राज्यात आदर केल्या जाते, अभिमानानं पाहिल्या जाते, त्यांच्या कर्तृत्वाला मोठा मान आहे, असे पेनवासी बाबूरावजी मडावी हेही सोबत होते. मित्रांनो, अशा महानुभावाच्या प्रयत्नांनी आम्हाला आजपर्यंत आमच्या आरक्षणाची बाजू आहे ती भक्कम होत गेली. मित्रांनो, अशा परिस्थितीत ही सगळी जबाबदारी आता तुम्हा आम्हा सगळ्यांवर आलेली आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की मित्रांनो, बंजारा समाज, धनगर समाज, वंजारी समाज श्रीमंत आहेत, व्यापारी आहेत, नोकरपेशा समाज आहे, त्यांच्याजवळ भरपूर अशी संपत्ती आहे. ते लाखोच्या संख्येनं मोर्चामध्ये सामील होण्यासाठी त्यांच्या लोकांना ती व्यवस्था करतात, परंतु ती व्यवस्था आमचा आदिवासी समाज करू शकत नाही, कारण आम्ही गरीब आहोत. काही का असेना, आज जर आम्ही या समाजाला आपल्या मूळ आदिवासी समाजामध्ये येण्यापासून रोखलं नाही तर आमची पुढची पिढी भिकेला लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो की आपण फार मोठ्या संख्येनं या जिल्ह्यामधून दिनांक 4 नोव्हेंबर 2025 मंगळवारी वर्धा येथे जुनं RTO office इथे बसायचं आहे आणि मोर्चा इथून निघणार आहे आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. अतिशय शांत पद्धतीनं हा मोर्चा आपल्याला काढायचा आहे. आपल्या मागण्याचं निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना द्यायचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्या वस्तीमध्ये, आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये, जंगलामध्ये, गाव ठाण्यावर जाऊन आपल्या आदिवासी समाजातल्या लोकांना एकजूट करा, एकसंघ करा. अनुसूचित जमातीतले 45 गट, त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते यांची चिंतन बैठक घ्या आणि आपसी जे भेदभाव असतील ते मिटवा. कारण सामाजिक लढ्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे. कुठल्याही गटातटांनी नाराज व्हायचं नाही आहे. मी मोठा की तू मोठा हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा नाही. या ठिकाणी समाज महत्त्वाचा आहे. समाजावर आलेला हा फार मोठा धोका लक्षात घेऊन आपण या कार्यामध्ये मोठ्या हिरिरीनं उतरायचं आहे, मोठ्या प्रयत्नानं उतरायचं आहे, मोठ्या अभ्यासानं उतरायचं आहे. कारण मित्र हो, आज आपण पाहतो की या समाजाचे लोक सोशल मीडियावर आमचा समाजच कसा आदिवासी आहे हे समजावून सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. म्हणून आदिवासी समाजातल्या सकल अभ्यासू लोकांना, होतकरू लोकांना, शिक्षित लोकांना, लेखकांना या प्रसंगी आवाहन करतो की सोशल मीडियावर आपलं म्हणणं निश्चितपणे मांडा. मित्रांनो, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एकच सत्तेचं सरकार आहे आणि राजकीयदृष्ट्या डोकी मोजल्या जातात, संख्या मोजली जातात. संख्येनं ते लोक जर मोर्चामध्ये भाग घेत असतील तर सरकार प्रामुख्यानं त्यांच्याकडे लक्ष देईल, त्यांचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवतील. याविषयी आपण जागृत राहा. आपणही आपल्या जिल्ह्यातून फार मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की एकजूट व्हा, एक संघ व्हा आणि आपल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्येनं या आदिवासींच्या महाआक्रोश मोर्चाला आपली उपस्थिती दर्शवा. आपण जर आज एकजूट झालो नाही तर उद्या आपली पिढी भिकेला लागल्याशिवाय राहणार नाही, याची जाण असू द्या. आणि एक दिवसाची सुट्टी घ्या, घराला कुलूप लावा, शेतीचे कामं 4 नोव्हेंबरला बंद ठेवा आणि सकल आदिवासी समाजाच्या लोकांनो या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. जय सेवा, जय गोंडवाना.